आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
कालच्या घटनेने मन सुन्न झाले मित्रांनो. अनेक प्रश्न पण पडला मनाला, नेमके अपयशी कोण, आपलं मित्र की आपण? कारण मित्र अपयशी कसा असेल? अपयशी तर आपणच ठरलो ना. आपण आपल्या मित्राला खूप जिवलग मित्र समजत होतो, पण मग आपल्या या मित्राने त्याच्या मनातील खंत, दुःख, वेदना आपल्याशी शेअर का नाही केल्या? असं वाटायला लागले की आजकाल नाते पण फक्त गरजेपुरतीच जोडली गेलीत की काय? आम्ही आपली माणसं म्हणतो आणि मग जर अचानक एखादी जवळची व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून कशी जाऊ शकते? आणि मित्रांनो, म्हणूनच आपण आयुष्यात काही कमवा नाहीतर नका कमवू, पण एक तरी अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात असावी की त्या व्यक्तीला फक्त आपल्या आवाजावरून आपल्या वेदनांची जाणीव व्हायला हवी, त्या व्यक्तीला आपले दुःख समजावे. एकदा का आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती निघून गेली की ती पुन्हा कधीच माघारी येऊ शकत नाही. पण मित्रांनो, जोपर्यंत आपली माणसे आपल्या सोबत आहेत तोपर्यंत त्यांची मने वाचायला शिका. एकमेकांसाठी वेळ द्या, आपल्या माणसांना समजून घ्या आणि आपल्या माणसाचं दुःख वाटून घ्यायला शिका. आत्महत्येची मूळ कारणं आपल्याला माहिती नाहीत, पण या घटनेतून एक मात्र आपण नक्की शिकलं पाहिजे, ते म्हणजे कोणत्याही प्रकारच्या येणाऱ्या नैराश्याला आपल्याला हरवता आलं पाहिजे. जिंकण्यासाठी पाठीवरती हात असतोच, पण चुकून हरल्यावर तो पाठीवरचा हात निघाला नाही पाहिजे. नकार पचवणं, येणाऱ्या परिस्थितीला न डगमगता सामोरे जाणं, या सगळ्यांची मानसिक तयारी असणं, नसेल तर शिकणं फार गरजेचं आहे. डोक्यामध्ये वावरणाऱ्या विचारांची वाट मोकळी करता आली पाहिजे, बोलता आलं पाहिजे, व्यक्त होता आलं पाहिजे. जमत नसेल तर शिकलंच पाहिजे. बोला, समजून सांगा, समजून घ्या, भांडा, चिडा, पण आतल्या आत संपून घेऊ नका. आपण शरीराने मजबूत असून सुद्धा आतून संपून चालणार नाही. बोलतो व्हा, प्रश्न न विचारता उत्तराची अपेक्षा करू नका. ओरडू वाटलं ओरडा, रडू वाटलं रडा. मित्रांनो, माझ्या आयुष्यात तुम्ही सर्वजण खूप महत्त्वाचे आहात. आपण सगळेच खूप जवळचे मित्र आहोत. मी तरी तुमचा खूप जवळचा मित्र आहे. आज माझ्या सर्व मित्रांना मी मनापासून हात जोडून विनंती करतो की कुणालाही, अगदी कुणालाही खूप दुःखी वाटले, कष्टी वाटले तर तुमच्या या मित्राला एक कॉल करा. अगदीच कॉल करू शकला नसाल तर मिस कॉल द्या, एखादा मेसेज तरी करा, पण तुमच्या या मित्राशी मन मोकळेपणाने बोला. माझ्या सगळ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही आहात म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आहे, माझ्या जीवनाला अर्थ आहे. मला विसरू नका, माझी कधी साथ सोडू नका. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या प्रिय मित्रांसोबत आहे. माझ्या मित्रांनो, प्लीज तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा माझ्याशी बोला.
पण मित्रांनो, असे एकाकी राहू नका, हे जग सोडून जाऊ नका. आपण, आपली फॅमिली, आपले जीवन सगळेच महत्त्वाचे आहे. एक मित्र तुमच्या आयुष्यात आहे हे कधीच विसरू नका. तुमचाच जीवलग मित्र मनोज बेल्हेकर. धन्यवाद.